वडिलांची अटकपूर्व जामीन झाली म्हणून मुलांचा काटा काढला. पांढरवाडीत खून का बदला खून या घटनेने जिल्हा हादरला. गेवराई तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील पांढरवाडी शिवारात खून का बदला खून ही घटना समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यात खळबळ उडाली. तसेच तलवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली असल्याने बीड पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर नातेवाईक यांनी आक्रोश केला. या प्रकरणी आता 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये एक महिला देखील सहभागी आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुन्हा रजिस्टर नंबर 15/2024 या दाखल गुन्ह्यात मयत तरुण यांचे वडील भगवान घरबुडे यांना आरोपी केले होते. तसेच हा गुन्हा अमोल सुखदेव भावले यांनी दाखल केला होता. अमोलची 2 वर्षाची मुलगी तनुजा आणि 13 महिन्याचा मुलगा किशोर यांना उंदीर मारण्याचे औषध देऊन ठार मारले होते. तसेच या गुन्ह्यात अमोल भावले याची भाऊजाई तसेच शेजारी राहणारी महिला हिने हा गुन्हा करण्यास 4 लाख रुपये देते म्हणून प्रोत्साहित केले होते. परंतु यांच्यात वाद झाले आणि या प्रकरणाला वाचा फुटली. याच प्रकरणात भगवान घरबुडे यांचा देखील सहभाग होता, परंतु ते फरार होते. यांची अटकपूर्व जामीन करण्यासाठी मुलगा बालाजी भगवान घरबुडे हा प्रयत्न करत होता. तसेच त्यांच्या प्रयत्नांना यशही आले आणि वडिलांची अटकपूर्व जामीन झाली. या घटनेचा राग मनात धरून दिनांक 3 सप्टेंबर रोजी बालाजी भगवान घरबुडे वय वर्ष 26 यांची गावाजवळ जात असताना अमोल भावले व त्यांच्या 5 साथीदारांनी मिळून बालाजीचा काटा काढला आणि क्षणातच बालाजीचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. तसेच त्यांच्यावर तीक्ष्ण हत्याराने सपासप वार केले होते. तलवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केली. तसेच हे पीडित कुटुंब हे पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आक्रोश करत होते. जिल्ह्यात या घटनेमुळे खळबळ माजली आहे. तसेच तलवाडा पोलिसात अमोल सुखदेव भावलेसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप आरोपी फरार आहेत. पोलिसांची पथके आरोपीच्या शोधार्थ रवाना झालेली आहेत व पुढील तपास तलवाडा पोलीस करत आहेत.